श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बाळाची जिम्मेदारी. दुर्गा स्वयंपाकघरात उभी होती. ती भाजी चिरत होती, पण मन मात्र दुसरीकडे हरवलं होतं. बाहेर अंगणात मुलगी आरोही खेळत होती. तिच्या हसण्याचा आवाज कानावर येत होता. पण दुर्गाच्या मनात मात्र एकच प्रश्न घोळत होता, दुसऱ्या बाळासाठी मी तयार आहे का? पहिल्या मुलीचा जन्म झाला तेव्हा तिने अनुभवलेला त्रास तिच्या शरीरात आणि मनात अजूनही जिवंत होता. रात्रीची अखंड जागरणं, मुलगी रडली की बसून घेतलेली झोप, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष, हे सगळं अजूनही आठवलं की अंगावर काटा यायचा. त्यावेळी तिला कुठे मदत होती? सासू-सासरे थोडी मदत करायचे आणि नंतर लगेच म्हणायचे, मुलं ही आईचीच जबाबदारी असतात. नवरा रमेश पहिले 2 आठवडे मदतीला होता, पण मग नोकरीत गुंतला. दिवसभराच्या थकव्यामुळे तो रात्री लवकर झोपायचा. दुर्गाला वाटायचं, ही मुलगी फक्त माझीच आहे का? घरात इतके लोक असूनही मी एकटीच का लढतेय? पण आता घरच्यांचा आग्रह वाढू लागला होता. सासूबाई म्हणाल्या, दुर्गा, एकुलती एक मुलगी ठेवणं बरं वाटत नाही. तिला एक भाऊ किंवा बहीण असली तर सोबत होईल. सासरेही होकारार्थी मान हलवत म्हणाले, कुटुंब वाढलं की घरात आनंद वाढतो. आमच्या काळात 2-3 मुलं असणं स्वाभाविक होतं. मोठे दीर वहिनी म्हणाले, दुर्गा, काळजी करू नको. यावेळी आम्ही सगळे मदत करू. तू एकटी पडणार नाहीस. रमेश मात्र थोडा गप्प होता. पण एके संध्याकाळी तो स्वतःहून म्हणाला, दुर्गा, मी कबूल करतो, पहिल्यांदा तुला खूप त्रास झाला. मी हवी तशी मदत करू शकलो नाही. पण यावेळी मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या एकटीला सगळं सांभाळावं लागणार नाही. दुर्गाच्या मनात द्वंद्व होतं. एका बाजूला तिला पहिल्या अनुभवाची भीती होती, दुसरीकडे कुटुंबाचं आश्वासन. रात्री ती पलंगावर पडून स्वतःशीच विचार करत राहायची, माझं शरीर पुन्हा हे सगळं सहन करेल का? आरोही अजून लहान आहे, तिच्यावर दुर्लक्ष झालं तर? आणि खरंच सगळे मदत करतील का? की परत मीच एकटी उरेल? पण आरोहीला खेळताना बघितलं की मन हलकं व्हायचं. तिला सोबत मिळाली तर किती बरं होईल, असं कधी कधी वाटायचं. काही आठवड्यांनी डॉक्टरकडे तपासणी झाली आणि दुर्गा पुन्हा आई होणार असल्याचं निश्चित झालं.
ही बातमी घरभर पोहोचली. सगळीकडे उत्साह होता. सासूबाई म्हणाल्या, "देवाची कृपा आहे, घरात आनंद वाढणार." रमेशही आनंदी दिसत होता. पण दुर्गाच्या मनात अजूनही हलकी भीती होती. गर्भधारणेच्या दिवसांत सुरुवातीला सगळे खूप लक्ष द्यायला लागले. सासूबाई सकाळी गरम दूध करून द्यायच्या. मोठी वहिनी स्वयंपाकात मदत करायची. रमेशही वेळ काढून तिला डॉक्टरकडे घेऊन जायचा. दुर्गाला हळूहळू वाटू लागलं, कदाचित खरंच यावेळी परिस्थिती वेगळी असेल. पण रात्री झोपताना ती जुने दिवस आठवायची. आरोहीच्या जन्मानंतरचे ते क्षण, जेव्हा ती स्वतः आजारी असूनही मुलीला उचलून झोपवायची. जेवायला वेळ नसायचा आणि थकव्याने डोळ्यांतून पाणी यायचं. एकदा रमेशकडे पाहून तिने विचारलं, "यावेळी खरंच मदत करशील ना? फक्त बोलायचं नाही, मला वचन हवं आहे." रमेश तिचा हात धरून म्हणाला, "हो दुर्गा, तुला एकटीला सोडणार नाही. मी तुझ्यासोबत आहे." त्या वचनाने दुर्गाचं मन थोडं स्थिर झालं. महिन्यागणिक गर्भ वाढत होता. आरोही आईच्या पोटाकडे पाहून विचारायची, "आई, आत बाळ आहे का? मला भाऊ मिळणार की बहीण?" दुर्गा हसत म्हणायची, "जे देव देईल ते." आरोहीच्या डोळ्यांत कुतूहल असायचं. ती आईच्या पोटाशी बोलायची, "हाय छोट्या, लवकर ये बरं, मी तुझ्यासोबत खेळेन." हे पाहून दुर्गाच्या मनात थोडा दिलासा मिळायचा. वेळ जसाजसा पुढे सरकत गेला, तसातसा दुर्गाला थकवा जाणवू लागला. पण सासूबाई काही प्रमाणात मदत करत होत्या. रमेशही कधी स्वयंपाकघरात उतरून तिला पाणी देत असे. सगळं व्यवस्थित चाललंय असं वाटत होतं. आणि मग तो दिवस आला. रुग्णालयात संध्याकाळी प्रसूतीवेदना सुरू झाल्या. दुर्गाचा चेहरा घामाने ओला झाला होता. भीती आणि वेदना एकत्र जाणवत होत्या. तिने रमेशचा हात घट्ट पकडला. "रमेश, मला भीती वाटतेय." रमेश म्हणाला, "मी इथेच आहे, धीर धर." काही तासांच्या संघर्षानंतर अखेर बाळाचा आवाज घुमला. रुग्णालयाच्या खोलीत लहानसं गोंडस बाळ हातात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, "अभिनंदन, मुलगा झाला आहे." घरभर आनंदाची लाट पसरली. सासूबाईंनी लगेच नातवाला मांडीवर घेतलं. सासरे, दीर, वहिनी सगळे आनंदाने नाचत होते. आरोहीही आनंदाने उड्या मारत होती. "हा माझा भाऊ, माझा भाऊ." दुर्गा थकलेल्या अवस्थेतही मुलाकडे पाहून हसली. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, भीतीचे, वेदनेचे, पण त्याचबरोबर दिलासाचेही. रुग्णालयातून सुटल्यावर काही दिवस ती आईकडे राहिली. आई, वहिनी, भाऊ सगळ्यांनी मिळून तिची काळजी घेतली. बाळाला अंगाईगीत म्हणत झोपवलं जायचं.
आरोहीला आईकडं खूप लाड मिळाले. घरात हसणं, खिदळणं सुरू झालं. दुर्गाला वाटलं, हो खरंच, यावेळी परिस्थिती वेगळी आहे. आता मी एकटी नाही. खरंच माझ्या मागे सगळं कुटुंब आहे. आणि अशा प्रकारे दुसऱ्या बाळाचा प्रवास सुरू झाला. बाळाचा जन्म होऊन 2 महिने झाले होते. त्या 2 महिन्यांत दुर्गा आईकडे राहिली होती. आई, बहिणी, भाऊ, वहिनी सगळ्यांनी मिळून तिला खूप आधार दिला. दुर्गाला वाटलं, यावेळी खरंच मी एकटी नाही. आयुष्य थोडं सोपं होईल. पण आता वेळ आली होती सासरी परत जाण्याची. बाळ 2 महिन्यांचं झालं होतं. आई म्हणाली, "दुर्गा, धीर धर. घरच्यांनी वचन दिलंय ना मदत करण्याचं, मग काळजी कशाची? " दुर्गाने मान हलवली, पण मनात हलकीशी शंका होती. सासरी परतल्यावर पहिल्या काही दिवसांत सगळं छान वाटलं. सासूबाई बाळाला मांडीवर घेऊन अंगाई म्हणत. सासरे मित्रमंडळींना घेऊन येऊन नातवाचं कौतुक करत. दीर, वहिनी खेळवायला पुढे यायचे. घरात हसणं, खिदळणं सुरू होतं. रमेश एका रात्री म्हणाला, "पाहिलंस ना, आपण सगळे एकत्र आहोत. तुला यावेळी एकटीला त्रास होणार नाही." दुर्गा हसली, खरंच का? पण मनात विचार आला. पण तिने तो आवाज दाबून टाकला. काही दिवसांनीच दुर्गाला जाणवायला लागलं, ती पुन्हा एकटी पडतेय. बाळ रडायला लागलं की सगळ्यांचा एकच सूर असायचा, "अगं, आईकडे दे त्याला" किंवा "तुझ्याशिवाय दुसरं कोण शांत करणार? " शी, सू झालं की लगेच कोणीतरी म्हणायचं, "दुर्गा, घे जरा, बाळाने शी केली आहे." रात्री बाळ रडलं की संपूर्ण घरात कोणी उठत नसे. दुर्गा एकटी उठून दूध पाजायची, शांत करायची. कधी कधी ती थकल्यावर उठावंसं वाटत नसे. बाळाच्या रडण्यावर नवरा चिडचिड करत, "बघ ना, किती जोरात रडतोय. काय होतंय त्याला? " दुर्गा मनात पुटपुटायची, मला काय ठाऊक नाहीये का? मीच जागतेय, बाकी सगळे झोपलेत. मोठी मुलगी आरोही शाळेत जायला लागली होती. तिचा गृहपाठ, कपडे, डबा, पाणी सगळं दुर्गालाच बघावं लागायचं. बाळाची काळजी घेताना तिला आरोहीला वेळ देता येत नव्हता. दुर्गाचं आरोहीकडे दुर्लक्ष होत होतं. एके सकाळी आरोहीने शाळेचे बूट शोधत असताना आईला विचारलं, "आई, माझे बूट कुठे आहेत?
दुर्गा त्यावेळी मुलाला दूध पाजत होती. तिने घाईघाईने सांगितलं, "बघ गं, शू रॅकमध्ये असतील." आरोही कुरकुरली, "तू नेहमी बाळाकडेच बघतेस, माझं काही बघतच नाहीस आता. तुला मी आवडत नाही का?" दुर्गाच्या अंगात काटा आला. माझी मुलगी मला गैरसमजतेय. त्या दिवशी शाळेत जाताना आरोही रडत म्हणाली, "मला आई अजिबात आवडत नाही आता. ती माझ्यावर दुर्लक्ष करते, माझ्यावर प्रेम करत नाही." हे ऐकून दुर्गाच्या डोळ्यातून नकळत पाणी आलं. दिवसागणिक जबाबदारी वाढत चालली होती. सकाळी बाळाला आंघोळ घालणं, त्याला झोपवणं, आरोहीचा डबा बनवणं, तिला शाळेत पाठवणं, घरच्यांसाठी दुपारचं जेवण बनवणं, पुन्हा बाळाचं दूध, त्याचे कपडे धुणं. दिवस संपायच्या आधीच दुर्गा पूर्ण थकून जायची. पण तिच्या थकव्यांकडे कुणाचं लक्ष नव्हतं. सासूबाई कधी कधी म्हणत, "आम्ही आमच्या काळी तीन मुलं सांभाळली, तुला दोनच आहेत." दुर्गाच्या मनात राग यायचा. पण तेव्हा घरात सगळे मदत करायचे. रमेशही ऑफिसहून थकून आल्यावर फोनमध्ये गुंतून जायचा. कधी बाळ घ्यायला सांगितलं तर पाचच मिनिटं घ्यायचा आणि नंतर म्हणायचा, "आज खूप दमलोय, मला थोडी विश्रांती घ्यायची आहे. मी उद्या त्याला सांभाळेल." उद्या मात्र कधीच आला नाही. रात्री बाळ झोपल्यानंतर दुर्गा शांतपणे आडवी व्हायची. पण डोळे मिटले की मनातले विचार डोकं वर काढायचे. हे दुसरं बाळ घरासाठी आनंद आहे, पण त्याचा भार फक्त माझ्यावर का? सगळे म्हणाले होते मदत करू, मग कुठे गेली ती मदत? ती गुपचूप रडायची. डोळ्यातले अश्रू उशीवर गळायचे. कधी कधी तिच्या मनात राग यायचा, माझं आयुष्य फक्त जबाबदाऱ्यांमध्ये अडकलं आहे का? मी कुठे आहे या सगळ्यात? एकदा संध्याकाळी आरोही शाळेतून आली. आई बाळाला झोपवण्यात गुंतली होती. आरोहीने आपला गृहपाठ दाखवला. "आई, बघ ना, मी किती छान लिहिलंय." दुर्गा म्हणाली, "छान आहे गं, पण थोडं थांब, भाऊ झोपतोय." आरोही रागाने वही फेकून दिली. "तू मला अजिबात आवडत नाहीस. तू फक्त भावाकडेच लक्ष देतेस. मला आई अजिबात आवडत नाही." त्या शब्दांनी दुर्गाचं हृदय तुटलं. तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले. तिला समजत नव्हतं, एका बाजूला छोटं बाळ, दुसरीकडे मोठी मुलगी. मी कोणाला गाठू? रात्री तिने रमेशशी बोलायचं ठरवलं. त्या रात्री मुलं झोपल्यावर दुर्गा म्हणाली, "रमेश, मला खूप अवघड जातंय. तू म्हणाला होतास मदत करशील, पण खरी जबाबदारी अजूनही माझ्याच खांद्यावर आहे. दिवसरात्र मीच धावतेय.
मोठी मुलगी नाराज आहे. लहानग्याला सोडता येत नाही. मी हरवत चाललेय. रमेश थोडा गप्प राहिला. मग शांतपणे म्हणाला, मला कळतंय दुर्गा, पण नोकरीचा ताण आहे, ऑफिसचं काम. दुर्गा मध्येच म्हणाली, सगळ्यांना ताण असतो, पण बाळाची जबाबदारी फक्त माझीच का? मी पण माणूस आहे ना? मला पण दम येतो, रडू येतं. रमेश थोडा हादरला. त्याने पत्नीच्या डोळ्यातील अश्रू पाहिले. त्या क्षणी त्याला जाणवलं, तो खरंच मागे सरकतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी दुर्गा थकून बसली होती. सासूबाईने तिला पाहिलं. काय गं, एवढी थकलीस का? दुर्गा म्हणाली, सासूबाई, हे बाळ फक्त माझं आहे का? रात्री मीच जागते, दिवसा मीच धावते. माझी मुलगीही माझ्यावर नाराज होते. हे बाळ घरासाठी आनंद आहे, मग जबाबदारी सगळ्यांनी वाटून घेतली तर काय बिघडेल? घरात शांतता पसरली. सासरेही ऐकत होते. त्यांना जाणवलं, दुर्गा खरंच खूप दमली आहे. रमेश म्हणाला, आई, बाबा, दुर्गा बरोबर आहे. आपण सगळे म्हणालो होतो मदत करू, पण खरं पाहिलं तर सगळे तिच्यावरच आलंय. आता खरंच सगळ्यांनी जबाबदारी वाटून घ्यायला हवी. त्या दिवसानंतर घरात थोडाफार बदल होऊ लागला. संध्याकाळची वेळ होती. घरभर खेळण्यांचा पसारा पडला होता. मुलगा झोपला होता. दुर्गा थोडी मोकळी होऊन मोठ्या मुलीच्या वहीकडे पाहत होती. आरोही मात्र टीव्ही पाहत बसलेली होती. आईकडे दुर्लक्ष करत होती. दुर्गा म्हणाली, काय गं बाळा, इतकं गप्प का? आरोहीने रागाने डोळे मोठे करून म्हटलं, तू मला आता आवडत नाहीस. तू फक्त भावाकडेच बघतेस. मी काही केलं तरी तुला दिसतच नाही. त्या शब्दांनी दुर्गाच्या छातीत टोचल्यासारखं वाटलं. तिच्या हातातून वही खाली पडली. डोळ्यातून अश्रू गळाले. ती जवळ जाऊन मुलीला मिठी मारण्याचा प्रयत्न करू लागली. पण आरोहीने झटकन उठून दुसऱ्या खोलीत पळाली. दुर्गा थबकली. तिच्या मनात एका क्षणी शेकडो विचार दाटून आले. हेच तर मी टाळण्याचा प्रयत्न करत होते. माझीच मुलगी मला गैरसमजतेय. हे दुसरं बाळ घरासाठी आनंद आहे म्हणाले होते, पण त्याचं ओझं फक्त माझ्यावरच पडलंय. त्या रात्री मुलं झोपल्यानंतर दुर्गा शांतपणे बसली होती. रमेश आला आणि विचारलं, काय झालं, इतकी गप्प का? दुर्गा डोळे पुसत म्हणाली, आरोही म्हणते मी तिला आवडत नाही. रमेश, माझं हृदय तुटतंय. मला दोन मुलांमध्ये विभागून घ्यावं लागतंय, पण त्यात मी स्वतः हरवत चाललेय. रमेशने तिचा हात धरला. अगं, मुलं असं बोलतात रागाच्या भरात. दुर्गा मध्येच म्हणाली, नाही रमेश, ही रागाची गोष्ट नाही. ही तिच्या मनातली खंत आहे. आणि त्याला जबाबदार कोण? आपण.
खरं तर मी. कारण घरभराची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. बाळाचं रडणं, त्याची भूक, आरोहीची शाळा, घरची कामं, सगळं मीच सांभाळते. तू वचन दिलंस की मदत करशील, पण खरं सांग, तू किती केलीस मदत? रमेश गप्प बसला. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणा दिसत होता. काही क्षण शांतता होती. मग तो म्हणाला, दुर्गा, तू बरोबर आहेस. मी खरंच कमी पडलो. नोकरीच्या नावाखाली मी जबाबदारी टाळली. पण आता नाही, मी बदलणार. दुसऱ्या दिवशी सकाळी दुर्गा उठली तेव्हा तिच्या डोळ्यात अजूनही कालच्या प्रसंगाचे पाणी होतं. नाश्त्याच्या टेबलावर सगळे बसले होते. दुर्गाने धीर करून बोलायला सुरुवात केली, मला एक गोष्ट सांगायची आहे. या घरात सगळे म्हणाले होते, दुसरं बाळ आलं की जबाबदारी वाटून घेऊ. पण खरं काय झालं? बाळाचं सगळं माझ्यावर आलं. मोठ्या मुलीला मी वेळ देऊ शकत नाही. तिच्या मनात माझ्याविषयी गैरसमज होतोय. रात्री मी एकटीच जागते, दिवसा घरातील कामे करते. हे बाळ सगळ्यांचं आहे, पण त्याचं ओझं फक्त माझं झालंय. घरभर शांतता पसरली. सासू-सासऱ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. नवरा विचारमग्न झाला. दीर-वहिनीही गप्प बसले. रमेश पुढे म्हणाला, आई-बाबा, दुर्गा बरोबर आहे. आपण सगळे बोललो होतो, पण खरं पाहिलं तर तिच्यावरच भार टाकला. आता बदलायला हवं. बाळाची जबाबदारी फक्त आईची नसते, ती सगळ्यांची असते. सासूबाई हळूहळू म्हणाल्या, हो, खरंय. आम्ही आमच्या काळात तसं पाहिलं, पण आता परिस्थिती वेगळी आहे. दुर्गा, आम्ही दुर्लक्ष केलं. पुढे जास्त लक्ष देऊ. त्या क्षणी दुर्गाच्या डोळ्यात हलकासा दिलासा दिसला. त्या दिवसानंतर रमेश खरोखर पुढे आला. रात्री बाळ रडलं की तोही उठायचा. कधी कधी बाटलीत दूध भरून स्वतः पाजायचा. सकाळी आरोहीच्या शाळेची तयारी तो बघायचा. पिशवी भरून देणं, बूट शोधून देणं. आरोहीनेही हळूहळू हे पाहिलं. एकदा ती आनंदाने म्हणाली, बाबा, आज तू माझा डबा भरलास, किती छान! दुर्गाच्या मनात हलकं वाटलं. आता मी एकटी नाही. सासूबाईसुद्धा बदलल्या. त्या म्हणू लागल्या, दुर्गा, तू जरा आराम कर, मी बाळाला झोपवते. किंवा आरोहीला मी शाळेत सोडते, तू थोडी विश्रांती घे. सासरे कधी बाळाशी खेळत बसायचे. घरात हळूहळू वेगळं वातावरण तयार होऊ लागलं. एक दिवस दुर्गा आरोहीला जवळ बसवून म्हणाली, बाळा, तुला वाटतं मी तुला कमी प्रेम करते. खरं सांगू? मी तुझ्यावर अजूनही तितकंच प्रेम करते. फक्त लहान भाऊ आहे, त्याला आईची जास्त गरज आहे. पण माझ्या हृदयात तुझ्यासाठीही प्रेम आहे. तू माझं पहिलं गोड गिफ्ट आहेस आणि भाऊ दुसरं.
आरोहीच्या डोळ्यात पाणी आलं. ती आईच्या कुशीत शिरली. "माफ कर आई, मी रागात बोलले. मला तू खूप आवडतेस." दुर्गाच्या डोळ्यातही अश्रू चमकले. तिला जाणवलं, आई होणं म्हणजे स्वतःला दोन भागात विभागणं नाही, तर प्रेम दुप्पट करणं आहे. आता दिवस थोडे हलके जाऊ लागले. दुर्गाला स्वतःसाठी थोडा वेळ मिळू लागला. कधी पुस्तक वाचणं, कधी शांतपणे चहा पिणं. रमेशही घरी वेळ द्यायला लागला. घरातही सगळे मिळून बाळाची जबाबदारी वाटून घेत असल्याने वातावरणात ताणाऐवजी ऊब होती. एकदा दुर्गा अंगणात बसली होती. आरोही आणि भाऊ दोघं खेळत होते. रमेशने तिच्याकडे पाहून विचारलं, "आता काय वाटतं तुला?" दुर्गा हसली. "आता वाटतं की मी खरंच एकटी नाही. आईपण अवघड आहे, पण जर कुटुंबाने साथ दिली तर तेच आयुष्याचं सर्वात गोड देणं ठरतं." त्या रात्री सगळे जेवायला बसले होते. बाळ हसत होता. आरोही त्याच्या कानाशी काहीतरी गुपित सांगत होती. सगळे हसत गप्पा मारत होते. दुर्गाने मनातल्या मनात विचार केला, हीच खरी जिम्मेदारी आहे. फक्त आईची नाही, तर सगळ्यांची. आणि यात मी हरवलेली नाही. उलट मला माझं स्वतःचं आणि कुटुंबाचं नवं रूप सापडलंय. तिने शांतपणे डोळे मिटले आणि स्वतःला एक वचन दिलं, आईपणात मी तुटणार नाही, तर उमलणार आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.